आज आपल्याला एक नवीन असा छान पाठ शिकायचा आहे. मला सांगा, आपण सगळे आता कुठे आहोत?
शाळेत.
बरोबर. पण आपली शाळा सोडून असं दुसऱ्या शाळेत तुम्ही कधी गेलाय?
हो.
पाहिली आहे ती शाळा? मग कोणाची शाळा सुंदर आहे, छान आहे?
हो. आपली.
आपली. कोणाची शाळा आवडते तुम्हाला मग?
आपली.
आपली स्वतःची शाळा आवडते, बरोबर. का आवडते बरं शाळा तुम्हाला? एकेकाने सांगायचं मला, हात वर करायचा. शाळा तुम्हाला का आवडते? हा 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 वेदांत, उभं राहून सांग.
शिकण्यासाठी. शाळा शाळा आपल्याला ज्ञान देते म्हणून.
हा, Very good. शाळा आपल्याला ज्ञान देते, खूप छान.
शाळेत आपण शिकतो म्हणून ना शाळेत शाळेत शाळेतला शाळेत आपण आपल्याला शिकवितात म्हणून.
बरोबर. शाळेमध्ये रोज नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळतात आपल्याला. अजून का आवडते बरं शाळा? हा,
आम्हाला मॅडम कधी कधी आम्हाला शिकवितात, कधी कधी आमची शांती गोष्ट करते.
बर, म्हणजे तुम्हाला गोष्टी पण ऐकायला आवडतात, बरोबर आहे की नाही? मग गोष्ट ऐकायला आवडते, ज्ञान मिळतं, त्याचबरोबर नवीन नवीन गोष्टी आपल्याला शाळेमध्ये शिकायला मिळतात, म्हणून शाळा आवडते. अजून का आवडते बरं आपल्याला शाळा? मुलींच्या मध्ये कोण सांगेल का? का तुम्हाला नाही आवडत? हा, सांग हर्षदा.
आपल्याला शाळा शिकण्यासाठी आवडते आणि शाळेत आपल्याला प्रेम मिळते.
हा, सगळ्यात महत्वाची गोष्ट, शाळेमध्ये आपल्याला भरपूर प्रेम मिळतं, हो की नाही? हा, खूप छान हर्षदा. अजून?
मॅडम, आणि शाळेत आपल्याला भरपूर ज्ञान मिळतं.
हा, ज्ञान तर मिळतंच आपल्याला, हो की नाही? ज्ञान मिळतं, प्रेम मिळतं, नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळतात, गोष्टी ऐकायला मिळतात. अजून का आवडते बरं शाळा?
मॅडम,
हा, सांग.
आपल्याला अभ्यासात पुढे जायचं असतं म्हणून.
हा, very good Vedant, sit down. आपला स्वतःच्या प्रयत्नानं आपला पुढे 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 आपल्याला जायचंय. नवनवीन गोष्टी आपल्याला सतत शिकत राहिल्या पाहिजे. जोपर्यंत आपण सगळं शिकत नाही तोपर्यंत आपल्याला काही कळणार नाही. पण समजा आता ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत जे तुम्हाला आवडतं, आता समजा मी बोलते, तुम्हाला सांगितलं मी, चला म्हणजे तुम्हाला आता सांगितलं ह्यानं की आपल्याला नवीन नवीन गोष्टी आवडतात, शिकायला आपल्याला मिळतात, पण त्या जर नुसत्याच आपण लक्षात ठेवलं तर लक्षात राहतात काय? मग आपण काय करतो त्या गोष्टी? हा
त्या गोष्टी शाळेत शाळेत ना आपल्याला ज्ञान नाही आलं, आपल्याला काहीच येत नाही.
हा, आपण जर आलोच नाही शाळेत आपल्याला काय येईल बरं? काहीच आपल्याला येणार नाही, हो की नाही? Very good, sit down. पण आपल्याला ह्या सगळं जे तुम्ही आता म्हणालात, पण आपण जर नुसतं लक्षात ठेवलं, लक्षात राहतं का बरं?
मॅडम, आपण जेवढं शाळेत अभ्यास करणार.
हा
तेवढंच आपल्याला शाळेत प्रेम येईल.
हा, पण अभ्यास करतो म्हणजे आपण काय करतो?
लिखाण.
हा, अभ्यास करतो म्हणजे आपण काय करतो?
लिखाण.
लिहितो. मग काय काय लिहितो आपण बरं शाळेमध्ये?
शुद्धलेखन.
श्रुतलेखन लिहितो, सुलेखन लिहितो, पाढे असतात, अजून जोडाक्षर, जोड शब्द, हा हे सगळं लिखाण.
पाढे. जोड शब्द. इंग्लिशचे शब्द पण.
आणि अजून अवांतर वेगळं काय लिहितो आपण?
गणित.
गणित. अजून विषय सोडून वेगळं काय लिहून घेतलं होतं?
तुम्ही तुम्ही काडी बिडी देतात ते.
हा, म्हणजे शब्द तयार करणं, शब्दावरनी शब्द डोंगर तयार करणं, शब्द डोंगरवरून शब्दांची गोष्ट तयार करणं, हे घेतलं होतं की नाही आपण?
हो.
मग हे सगळं जे आपण काय केलं? लिहिलं. काय केलं?
लिहिलं.
लिहिलं. मग असं तुमच्यासारखीच एक छोटीशी मुलगी, तुमच्या इयत्तेतच येणारी, इयत्ता तिसरीमध्ये शिकणारी मुग्धा नावाची मुलगी, आता जसं तुम्ही लिहायला शिकले की नाही, तसंच ती सुद्धा लिहू लागली आहे.
हो.
म्हणजे आता आपण आज पाठ पाहणार आहोत मुग्धा लिहू लागली. पा, हे झालं आपला पाठ. अ? आता याच्यामध्ये जसं प्रत्येकाचं नाव आहे, तुमचं माझं प्रत्येकाचं नाव असं, तसं तिचं मुग्धा नाव आहे. अ? मग ही जी मुग्धा आहे तुमच्याच इयत्तेमध्ये आहे. जसं तुम्ही आता विचार केला, आपण काय बोलतो, आपण काय सांगतो, मॅडम आपल्याला काय सांगतात, काल एवढा सुंदर आपल्या शाळेमध्ये स्वातंत्र्याचा कार्यक्रम झाला, मग कोण कोण काय बोललं, आलेले पाहुणे आपल्याकडे काय बोलले, हे आपण लक्षात ठेवतो. आणि ते लक्षात ठेवल्यावर आपण काय करतो हळूहळू, की ते त्यांनी जे सांगितलंय आणि मला जे वाटतं ह्या दोघांचा एकत्रित आपण काय करतो, संबंध जोडण्याचा प्रयत्न करतो. मग आपल्याला ह्या मुग्धा लिहू लागली पाठामधून आपल्याला तुम्हाला काय आलं पाहिजे, तुम्हाला काय कळालं पाहिजे, त्याला म्हणतात अध्ययन निष्पत्ती. त्याला काय म्हणतात? अध्ययन निष्पत्ती.
अध्ययन निष्पत्ती.
मग पाठ पाहायच्या आधी, पाठाला सुरुवात करण्याच्या आधी आता म-, मला सांगा बरं, काय बरं पहिलं अध्ययन?
स्वतः विचार करणे.
हा, आपण स्वतःहून विचार करायला शिकलं पाहिजे, नाहीतर नुसतं काय होईल, आम्ही सांगितलं तुम्ही पाठ केलं, तसं व्हायला पाहिजे का? नाही.
नाही.
पाठांतरावर भर देण्यापेक्षा आपण स्वतः विचार करायला शिकलं पाहिजे. धनश्री जागेवर जा. पा, म्हणजे आपली स्वतःची विचार क्षमता वाढली पाहिजे. पुढे
लक्षपूर्वक श्रवण करणे.
हा, सगळ्यात महत्वाचा मुद्दा जो आहे तो आपण लक्षपूर्वक श्रवण करायला शिकलं पाहिजे. आपण जोपर्यंत नीट ऐकत नाही तोपर्यंत कोणी काय शिकवलं, कोणी काय सांगितलं आपल्या लक्षामध्ये राहत नाही. त्यामुळे लक्षपूर्वक श्रवण केलं तरच आपल्याला आपण काय शिकलो हे आपल्याला समजतं आणि ते आपल्याला आपल्या भाषेमध्ये मांडता येतं. पुढे
स्वतःच्या अनुभवाची सांगड घालणे.
Very good. म्हणजे आता मी जे बोलतीये ते तुम्हाला असं वाटतं अरे हे माझ्या बाबतीत पण असं होतं, हे मला घरी पण असं झालंय, बरोबर आहे की नाही? म्हणजे तुम्हाला पण ते अनुभव आलेले असतात. आपण जे सांगतोय, तुम्ही जे अनुभवले ते एकत्रितपणे विचार करून ते आपल्याला मांडता आले पाहिजे, मग ते बोलता आले पाहिजे, सांगता आले पाहिजे, ते लिहिता सुद्धा आले पाहिजे. पुढे
स्वतःच्या भावना मनमोकळेपणाने व्यक्त करणे.
Very good. आपल्या आता आपल्या ज्या भावना, म्हणजे तुम्हाला काय वाटतं, तुम्ही जर बोललेच नाही तर कळल का?
नाही.
मग ते सांगितलं पाहिजे, हो की नाही? मन मोकळेपणाने आपण संवाद साधला पाहिजे. हा ह्या पाठामागचा खरा हेतू आहे. म्हणून मग आता पहा, <coughs> जसं आपल्या शाळेमध्ये वेगवेगळ्या स्पर्धा असतात, कोणकोणत्या स्पर्धा असतात रे?
लिंबू चमचा.
एकेकाने एकेकाने
लिंबू चमचा.
लिहिण्याच्या संदर्भातल्या, वर्गातल्या, वर्गाच्या आतमधल्या.
गोष्ट तयार करणे.
व्हेरी गुड. गोष्ट तयार करणे, शब्द डोंगर तयार करणे,
शब्द डोंगर तयार. जोड शब्द लिहिणे.
हा जोड शब्द जोडाक्षर, स्पर्धा, स्पर्धा घेतो आपण, त्याचे नंबर काढतो आपण.
मॅडम मॅडम तुम्ही नंबर सांगता ते लिहिणे. मॅडम तुम्ही मॅडम गणित
स्पर्धा रे बाळा,
शब्द सांगितले ना ते बरोबर आलं ना.
करणे.
आपण जर स्पर्धा घेतल्या, वर्गामध्ये स्पर्धा घेतल्या, त्याचे आपण नंबर काढतो. मग कुठल्या असतात स्पर्धा?
गणित करणे.
स्पर्धा स्पर्धा आपण त्याचे बक्षीस पण देतो आपण त्याचं, आ त्याचे बक्षीस पण दिले जातात. आपण त्याचे हस्ताक्षर स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा घेत नाही का आपण?
अक्षर सुंदर काढणे. हो.
मग नाही आठवल्या तुम्हाला? अजून कुठले असते?
वाचन.
हा, अस्खलित वाचन स्पर्धा, निब निबंध स्पर्धा, पाढे पाठांतर स्पर्धा, ह्या सगळ्या वेगवेगळ्या स्पर्धा असतात, बरोबर आहे की नाही?
पाडे. पाडे.
आणि मग ह्या स्पर्धामुळे काय होतं की आपल्यामध्ये चुरस निर्माण होते आणि आपण जास्त अभ्यासाला लागतो. मग जसं आपल्या शाळेमध्ये काल पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम झाला, तसाच ह्या मुग्धाच्या शाळेमध्ये सुद्धा बक्षीस वितरणाचा समारंभ होता. खूप साऱ्या स्पर्धा शाळेमध्ये घेतल्या होत्या आणि त्या बक्षीस वितरणाचा समारंभ असल्यामुळे सगळ्या पालकांना बोलवलं होतं. पालक म्हणजे प्रत्येक मुलाच्या आई वडील, ह्या सगळ्यांना शाळेमध्ये बोलवलं होतं. आणि मग पहा, <coughs> जसं तुमच्या आई शाळेत आल्यावर काय करते, काय विचारते मला?
चांगला अभ्यास करतो का?
हा, माझं बाळ छान अभ्यास करतंय का? अजून काय विचारते?
त्याला वाचन येते का?
हा, त्याला वाचायला येतं का मॅडम? अजून?
त्याला लिहिता येतं का?
हा, तो लिहितो का चांगला व्यवस्थित? अक्षर कसं पण खराब काढतो, हो की नाही? जसं तुमची आई वडील शाळेत आल्यानंतर मला प्रश्न विचारतात, अगदी त्याचप्रमाणे मुग्धाची आई शाळेत आल्यानंतर मुग्धाच्या आईनं त्यांच्या बाईंना प्रश्न केले, त्यांच्या बाईंना विचारले, आमची मुग्धा अभ्यासात हुशार आहे ना हो? आमच्या मुग्धाला येतं का? आमची मुग्धा लिहिते का, वाचते का, स्पर्धेमध्ये सहभागी होते का? असे सगळे बरेचसे प्रश्न विचारले. परंतु काय झालं, हे सगळ्या गप्पा चालत असताना जो बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होता त्या कार्यक्रमासाठी पाहुणे आले. आणि मग ते पाहुणे आल्यामुळे काय झालं, ते पाहुणे <coughs> पाहुणे आलेले, कार्यक्रम सुरू झाला. मग आता पाहुणे कोण बोलवलं होतं, तर एक लेखक बोलवले होते. पाहुणे म्हणून कोण बोलवलं होतं?
लेखक.
लेखक बोलवले होते. आणि मग शाळेतल्या ज्या बाई, जसं आता आपल्या शाळेमध्ये मी आहे, प्रतिभा मॅडम आहे, तसं त्या शाळेतल्या जाधव मॅडम, त्यांचं आडनाव काय?
जाधव मॅडम.
जाधव मॅडमनी काय केलं, प्रमुख पाहुण्यांची सगळ्यांना ओळख करून दिली. आणि मग सगळ्यांना ओळख करून देत असताना मग आता कसं कार्यक्रम चालू असला की सगळ्यांचं बक्षीस वितरण द्यायचं असलं की ज्यांना प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं जातं ते प्रमुख पाहुणे सगळ्या मुलांना मार्गदर्शन करत असतात. आता हे प्रमुख पाहुणे कोण होते?
लेखक.
व्हेरी गुड. कोण होते?
लेखक.
हा, छान श्रवण करताय सगळे, छान लक्ष देऊन ऐकताय. लक्ष देऊन ऐकलं की विचारल्या प्रश्न उत्तर देता येतं, लक्ष नसलं की विचारल्या प्रश्न उत्तर देता येत नाही.
नाही.
आणि मग ह्या लेखकांनी काय केलं, बोलायला सुरुवात केली. आता लेखक काय बोलणार? मी भाजीला गेलतो सांगणार का?
नाही.
मी बाजारातून हे आणलं सांगणार का? मग ते काय बोलणार?
नाही.
तुम्ही विचार करा बरं.
तुमच्या पोरगा चांगला करतो.
त्याच्या लहानपणीची गोष्ट सांगणार. त्याच्या लहानपणीची गोष्ट.
हा, व्हेरी गुड. उभी राहा ईश्वरी, उभी राहा. हा, काय करणार लेखक, काय करणार?
त्याच्या लहानपणीची गोष्ट सांगणार.
लहान.
व्हेरी गुड, शाब्बास. असा विचार करता आला पाहिजे. नुसतं बोलायचं म्हणून बोलायचं नाही. शाब्बास, खूप छान. बस. लेखक म्हणजे कोण? जो लिहितो, जो कथा लिहितो, जो गोष्टी लिहितो, जो गाणी लिहितो, नाही का, वेगवेगळ्या प्रकारचे लेखन साहित्यामध्ये लेखन करतो, त्यांना लेखक असं म्हणतात. मग लेखक बोलायला उभं राहिलं तर ते काय सांगणार? जो लहान लहान मुलांशी बोलणार, लहान त्यांच्या लहानपणीच्या गोष्टी सांगणार ना. खूप छान ईश्वरी. मग ते त्यांच्या लहानपणीच्या गोष्टी सांगत असताना ते सांगायला लागले की ते कसे होते, ते सुद्धा अगदी तुमच्यासारखेच खोडकर होते, परंतु त्यांना एक छंद होता. कोणता छंद असेल बरं त्यांना?
हा, हुशार आहे की तुम्ही सगळे. त्यांना लिहिण्याचा छंद होता. म्हणजे ते काय करायचे, त्यांना जे वाटल ना, त्यांच्याकडे एक डायरी असायची, त्या डायरीमध्ये सगळं लिहून काढायचे. आज समजा आईने आईने माझ्याशी बोलली, आई माझ्याशी काय बोलली असेल, किंवा आज मी अभ्यासच नाही केला आणि मला आईने खूप मारलं, खूप बाबांनी मला खूप रागवलं, मग त्यावेळेस मला काय वाटलं असेल ते पण ते लिहून काढायचे. पण ते लिहित असताना याच्यामध्ये चूक कोणाची होती, बाबा मला का रागवले असतील, आई मला का रागवली असेल, आईने मला का मारला असेल, त्याचा पण तो विचार करायचे. म्हणजे लेखक दोन्ही बाजूनी विचार करतो. फक्त मला मारलं म्हणजे मला काय वाटलं, मला खूप रडू आलं, मला खूप त्रास झाला, मला खूप एकटं वाटलं, मला आईशी बोलावंसं नाही वाटलं, ह्या झाल्या आपल्या भावना. पण लेखक दोन्ही बाजूनी विचार करतो. म्हणजे मी मार खाल्ल्यामुळे मला काय वाटलं असेल, पण माझ्या वडिलांनी मला मारलं, माझ्या आईने मला मारलं, आईने मला ओरडलं, बाबांनी मला ओरडलं, मग त्यांना काय वाटलं असेल हे सुद्धा लेखक मांडतो. मग तुम्ही मला विचार करून सांगायचा रे, जेव्हा तुम्हाला पण असं घडलंय का, मार बसलाय कधी?
हो.
बसलाय? ओरडा बसलाय? हा, मग समजा कोणाचा जास्त मार कोणाचा बसला बरं, आईचा की बाबांचा?
हो. आईचा.
आईचा. बर, बाबांचा मार कोणी खाल्लाय? ओ, तुम्ही खाल्लाय, ठीक आहे. आता मला सांगायचं, तुम्ही विचार करून सांगायचा की ज्यावेळेस बाबांनी तुम्हाला मारलं, हा, त्यावेळेस बाबांच्या मनामध्ये काय विचार चालले असतील बरं, काय विचार करत असतील बाबा? आता आपल्याला मारून झालंय, आपण अभ्यास केला नाही, आपली मॅडमनी शाळेतून तक्रार केली, मॅडमनी सांगितलं की रिषभ तुमचा अजिबात अभ्यास करत नाही, मग घरी गेल्या बाबांनी मारलं. पण आता हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपला मारल्यावर काय होतं आपल्याला?
दुःख.
पहिलं रडू येतं. व्हेरी गुड कार्तिक, दुःख होतं आपल्याला. अजून
लगेच चिड.
राग येतो, बाबांचा सुद्धा आपल्याला राग येतो. ह्या सगळ्यांच्या भावना आपल्या सेम आहेत. पण
आणि मॅडम, आपण आहे ना बाबांना पण शिव्या देतो.
हा, आपण बाबांना उलटून सुद्धा बोलतो रागाच्या भरामध्ये. पण मला आता सांगायचं, आपण अभ्यास केला नाही, बाबांनी आपल्याला मारलंय, मारून झालंय, आपल्याला आपल्याला रडू येतंय, पण त्यावेळेला बाबांच्या मनामध्ये काय विचार चालले असतील बरं? कोण सांगेल मला? विचार करून सांगायचा, विचार करायचा, नीट विचार करायचा, सांगायचा. हा, सांग.
माझी चुकी झाली, तुम्ही मला मार.
हा, रिषभला असं वाटतं त्याचे बाबा म्हणतील, अरे चुकलंच जरा माझं, माझ्या बाबांना, माझ्या मुलाला मी नव्हतं मारायला पाहिजे, वाईट वाटतंय मला. अजून काय वाटेल बरं बाबांना?
वाईट.
अ?
वाईट वाटत आणि नंतर बोलून घेते.
हा, त्यांना वाईट वाटलं, मग ते आपल्याला पुन्हा जवळ बोलून घेतील, हो की नाही? अजून बाबांच्या मनामध्ये काय भावना असतील?
मॅडम, आपल्या ते जवळ घेतात आणि ना आपल्याला पैसे देतात.
अच्छा, म्हणजे बाबा जवळ घेतील, मग आपला खाऊसाठी पैसे देतील.
आपले लाड करतात.
मग रोज मारलं पाहिजे बाबांनी ना?
नाही.
अ? बाबांच्या मनामध्ये काय विचार चालले असतील त्यावेळेला? आपल्याला मारलंय बाबांनी आपण, आणि का कारण लक्षात ठेवा, आपण अभ्यास केला नाही म्हणून मारलंय बाबांनी आपल्याला. मग बाबांनी आपल्याला लाड करायचा काय प्रश्न आहे?
मॅडम, भाऊ बाबा म्हणणार काय ना, बाळा चांगला अभ्यास कर, मग नाही मारणार.
खाऊला ऐक ऐक ऐक. हा, मग ते काय विचार करतील, जर माझ्या मुलाने छान अभ्यास केला असता तर मी मारलं नसतं, हो की नाही? अजून काय विचार करतील बाबा? हं? बघा, विचार करा. आ? म्हणजे जेवढं वाईट आपल्याला वाटतं ना बाळांनो, त्याच्या खूप जास्त वाईट आपल्या बाबाला वाटत असतं, आईला वाटत असतं.
बाबांना.
आणि आपण काय करतो, उलट बोलतो. अ? आपण रागवून बसतो, रुसून बसतो, नाही जेवायचं मला म्हणतो, बरोबर की नाही? मग ह्या सगळ्या गमती जमती लेखकांनी काय केली होती, लिहायला सुरुवात केली होती. आणि मग रोज ते ह्या गोष्टी काय करू लागले, त्यांच्या वहीमध्ये लिहू लागले. आपण मित्राशी आज काय बोललो, मित्र आपल्याशी आज काय बोलला, ह्या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी काय झाले ते त्यांच्या डायरीमध्ये लिहू लागले. आणि त्यांना एवढी सवय झाली, एवढी सवय झाली की संध्याकाळी आज दिवसभरामध्ये काय काय घडलं ते लिहिल्याशिवाय त्यांना झोपच येईना. जसं आपल्या रोज संध्याकाळी जेवणाची सवय आहे की नाही, आपल्याला जेवलंच नाही तर झोप येत नाही.
हो.
काही मुलांना मोबाईल पाहायची सवय आहे की नाही, खरं बोलायचं, हा मोबाईल पाहिल्याशिवाय झोपच येत नाही. तसं लेखकाला चांगली सवय काय होती, रोज लिहायचं आणि लिहिल्याशिवाय झोपायचंच नाही, त्यांना झोपच यायची नाही. त्यामुळं आज मी सकाळी उठल्यापासून सा-, काय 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 घडत गेलं, चांगल्या गोष्टी कोणत्या घडल्या, माझ्याकडून चुकीच्या गोष्टी कोणत्या घडल्या, हे सगळं लेखक काय करते, लिहित होते. आणि लिहून झाल्याच्या नंतर मग हे सगळं झालं आणि मग ते लिहायचे. आणि लिहून झालं ते काय करत असतील बरं, सांगा बरं मला.
वाचित असेल.
हा, एक सर्वात पल-, पहिलं महत्वाचं म्हणजे आपण लिहिलेलं पहिलं आपण वाचायचं. जेव्हा आपण लिहिलेलं आपण पहिल्यांदा वाचतो ना, की त्यावेळेस आपल्याला कळतं की आपल्याकडनं काय चूक झाली, काय चुकीचं घडलं आपल्याकडनी, आपण बरोबर वागलो का चुकीचं वागलो, हे पहिल्यांदा आपल्याला कळतं. आणि त्याच्यानंतर मग हे सगळं ते कोणाला दाखवत असतील बरं?
आई बाबांना.
आई बाबांना. अजून
आजी आजोबांना.
टीचरला.
हा हर्षदा, व्हेरी गुड. हा, आई बाबांना, आजी आजोबांना आणि टीचरला.
टीचरला.
शाळेत गेल्यावर ते शिक्षकांना दाखवायचे. मग ते मी असं असं लिहिलंय, माझं चूक आहे का बरोबर आहे सांगा मला. मग ते शाळेत मॅडमलाही ते सगळं दाखवू लागले. मग त्याच्यामध्ये सगळं होतं की ते समजा आपण धीरज आपण आपण खोडी काढली, समजा आपण आपल्या ताईशी भांडलो, मग आपण खोडी काढली, ते आपण बऱ्याचदा काय करतो, आपण जी चूक केली ती आपण लिहित आणि दुसऱ्याने जी चूक केली तर आपण लगेच लिहितो.
नाही.
तसं तसं लेखक करत नव्हते. आपली चूक असेल तरी सुद्धा ते लिहायचे, म्हणजे आपण बरोबर असेल तरी लिहायचे आणि आपली चूक असेल तरी सुद्धा लिहायचे. आणि मग ह्याच्यावरून काय झालं, हळूहळू त्यांना नवनवीन कल्पना सुचू लागल्या. जसं ते लिहित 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 गेले तसं त्यांना नवनवीन कल्पना सुचायला लागल्या. आणि हे सगळं झाल्यानंतर मग ते कविता लिहू लागले, गोष्टी लिहू लागले. आणि हे जे कविता लिहिलेल्या आहेत, गोष्टी लिहिलेल्या आहे, त्यांचा रोजचा अनुभव लिहिलेला आहे, हे सगळं ते काय करू लागले, शाळेमध्ये मॅडमला दाखवू लागले. मग त्यांनी लिहिलेलं मॅडम वाचू लागल्या, सगळ्या मुलांना वाचून दाखवू लागल्या. आणि सगळ्यांनी वाचताना, सगळ्यांनी पाहताना सगळ्यांना छान वाटू लागलं, सगळ्यांना आवडू लागलं. मग मॅडमनीही त्यांचं फार कौतुक केलं. मग आपलं कौतुक आहे, आपल्याला छान वाटतं का वाईट वाटतं?
चार.
छान वाटतं. आपलं अजून करावंसं वाटतं की नाही? म्हणजे आपल्या दुर्वाने पंचवीस पर्यंत पाढे पाठ केले, दुसरीचीच दुर्वा आहे, तिला म्हटलं छान केले, ती अजून करून येते. आपल्याला छान म्हटलं की आपण अजून तयारी करतो. लेखकांना पण तसंच वाटायचं, छान म्हटलं त्यांना प्रोत्साहन मिळालं आणि ते अजून लिहू लागले, त्यांना अजून लिहिण्यामध्ये आनंद निर्माण होऊ लागला. आणि मग त्यांचं हे सगळं लिखाणमध्ये काय करू लागले, वर्तमान पेपर असतो की नाही आपला, पेपरमध्ये देऊ लागले. मासिक असतं, काही पंधरा दिवसांनी निघतं, काही महिन्याला निघतात पहा, मग काही त्र तीन महिन्यातून निघतात. ह्या मासिकांमध्ये पण ते त्यांचं लेखन देऊ लागले, बरोबर. मग ते हळूहळू हळू ते असं करता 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 ते छान लिहायलाच लागले. आणि मग हा सगळा कार्यक्रम सुरू असताना ह्या सगळ्या गप्पा मुलांशी मारता मारता कधी वेळ निघून गेला हे समजलंच नाही. आणि मग कार्यक्रम मात्र संपला, बक्षीस वितरण झालं, लेखकांचं बोलणं झालं, सांगून झालं आणि कार्यक्रम तर संपला. आणि कार्यक्रम संपून गेल्याच्या नंतर मुग्धा मात्र विचार करू लागली, लेखकांनी आपला काय सांगितलं, ते काय म्हणत होते, काय बोलत होते, मुग्धा विचार करू लागली. आता तुम्ही मला सांगायचं, आता लेखकांनी काय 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 सुरुवात केली, काय काय सांगितलं ते मी तुम्हाला सांगितले. आता मुग्धा जागेवर जर तुम्ही असाल, तुम्ही काय विचार केला असता?
हा हा बरोबर बरोबर आहे.
आपण पण तसंच करावं.
हा, तुझं पण बरोबर आहे आणि तुझं पण बरोबर आहे. त्यांनी आपल्याला काय काय सांगितलं याचा विचार केला असता पुढे काय केलं असतं?
आपण ते लिहिलं असतं वहीत.
आपण पण लिहिलं
हा, आपण पण तसंच करायला पाहिजे. आपण पण लिहायला पाहिजे. पण लिहायचं काय?
त्यांनी सांगितलं स्वतःची चूक.
हा, बरोबर कार्तिक. जे घडलंय ते, चुकीचं घडलंय ते पण लिहायचं. अजून?
आपली चुकी असेल तर ते पण लिहायचं.
हा, बरोबर. अजून काय लिहायचं? मोठ्याने बोला, स्पष्ट बोला. हा
कुणाची भांडणं झाली असन ते लिहायचं.
हा, बरोबर.
सकाळी काय काय घडले असन.
हा, भांडण झालं ते पण लिहायचं. काय काय सकाळी उठल्यापासून घडलं ते पण लिहायचं. अजून?
दुपारी मॅडम काय काय घडलं ते पण लिहायचं.
हा, अजून?
संध्याकाळी
हो.
मॅडमनी काय काय सांगितलं?
ताईशी भांडण झालं.
हा, आपल्या ताईशी भांडण झालं ते पण लिहायचं.
मॅडमनी काय सांगितलं?
मॅडमनी काय काय सांगितलं ते लिहायचं.
Very good. शाळेत मॅडमने आपल्याला काय काय शिकवलं, आपल्याशी काय काय गप्पा मारल्या, काय काय चर्चा केल्या ते सगळं सुद्धा लिहायचं. अजून काय लिहि लिहिता येईल?
मॅडम काय खेळलो ते.
हा, जेव्हा मॅडमने आपल्याला सुट्टी दिली त्या सुट्टीमध्ये आपण काय काय खेळ खेळलो, कोणता आपण खेळ खेळलो ते लिहिता येईल. अजून काय लिहिता येईल?
आपण ट्युशनला गेलो, ट्युशन मध्ये काय काय केले?
हा, बरं. आपण शाळा संपल्यावरती आपण कोणत्या कोणत्या गोष्टी केल्या ते पण आपल्याला लिहिता येईल. अजून?
आपण दुसऱ्या शाळेत गेले ते पण चांगलं चांगलं वागायचं.
चांगलं वागायचं, चांगले वागायचे.
हा
मॅडमनी प्रेम प्रेम कसं दिलं ते लिहायचं.
हा, आपल्यावर आपल्या मॅडमनी प्रेम कसं केलं, शब्दात केलं का कसं केलं ते सुद्धा आपल्याला लिहिता आलं पाहिजे. छान. अजून?
मॅडम, आपल्या मॅडमनी सगळं सांगितलं ना ते सगळं
हा, मॅडमनी आपल्याला काय काय सांगितलं ते सगळं आपल्याला लिहिता आलं पाहिजे.
पाहिजे.
अजून काय लिहिता आलं पाहिजे आपल्याला? काय लिहिता येईल अजून?
मॅडम, तुम्ही अभ्यास सांगितलं ना.
हा, अभ्यास पण लिहिता आला पाहिजे.
बाबाने मारलेलं ते
हा, समजा चुकून आज मी काहीतरी चुकीचं केलं आणि मला बाबांनी धपाटा दिला, तो पण आपल्याला लिहिता आला पाहिजे.
मारलं.
पण का दिला, त्या चूक माझी काय होती ते पण आपल्याला मांडता आलं पाहिजे.
पाहिजे.
अजून काय लिहिता येईल बरं सांगा?
आईने प्रेम केलेलं.
हा, आपल्यावर सगळेजण कसे प्रेम करतात, किती आपल्यावरती सगळेजण प्रेम करतात नाही का,
आपला लाड किती करतात.
आपला लाड किती करतात.
बाबांनी खाऊ आणला होता.
हा, बरोबर. हे सगळं आपल्याला लिहिता आलं पाहिजे. आणि ह्याच विचारानं मुग्धा आनंदून गेली. अगदी तुमच्यासारखीच होती, तुमच्यासारखे विचार तिच्या पण डोक्यात आले. मग तिने पण निश्चय केला.
मॅडम,
हा बाळ.
आपण दुसऱ्यांवर किती प्रेम केलं ते लिहायचं. मॅडम,
हा, हे पण बरोबर आहे की आपल्यावर प्रेम करणार तर आपण लिहितच लिहितो, पण आपण पण कुणावर प्रेम करतो ते सुद्धा आपल्याला कळलं पाहिजे, ते सुद्धा आपल्याला मांडता आलं पाहिजे.
मॅडम, मॅडम, आपली आई आपल्या प्रेम करते, पण आपण आईवरती प्रेम
बरोबर, एकदम बरोबर दुर्वा. आपली आई आपल्यावरती प्रेम करते, पण आपण मात्र आपल्या आईवरती प्रेम करत नाही.
नाही.
तिच्यावर फक्त आपण हक्क गाजवत असतो. मग ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आपण काय करायच्या? लिहायला सुरुवात करायच्या. मग त्या लिहिण्यासाठी पहिलं सर्वात महत्वाचं काय आहे?
स्वतः लक्षपूर्वक श्रवण करणे.
लक्षपूर्वक श्रवण
हा, व्यवस्थित लिहिता येण्यासाठी सगळ्यात महत्वाचं आहे. आणि जेव्हा आपण छान ऐकू, लक्ष देऊन ऐकू, तेव्हा आपण काय करायला शिकणार आहे मग?
स्वतःचा विचार करणे.
स्वतःचा नाही, स्वतः. म्हणजे आपला स्वतःहून. बऱ्याचदा काय होतं, ह्यानी मला सांगितलं म्हणून केलं मॅडम, मला ईश्वरी असं बोलली म्हणून केलं मॅडम. दुसऱ्याने बोलल्यावर नाही, मला काय वाटलं, मला काय वाटतं ते आपला मांडता आलं पाहिजे. स्वतःच्या कल्पनाशक्तीला आपण चालना दिली पाहिजे, स्वतः आपण विचार करायला शिकलं पाहिजे. आणि मग हे सगळं समजल्यानंतर ना हे मुग्धा कळ, मुग्धाने काय निश्चय केला असेल रे?
आपण पण रोज लिखाण करायचं.
लिहिलं पाहिजे.
हा, व्हेरी गुड. आपण सुद्धा काय करायचं?
लिखाण करायचं.
लिहिलं पाहिजे.
हा, आता आपण सुद्धा रोज लिखाण केलं पाहिजे, लिहिलं पाहिजे. म्हणजे मी सुद्धा आता रोज लिहिणार, याला म्हणतात निश्चय. मी सुद्धा आता रोज लिहिणार. मग असा हा मुग्धानी निश्चय केला. आणि ते निश्चय करत असल्यामुळे तिने ते ठरवलं आणि तिने लिहायला सुरुवात केली. आणि जसं तुम्ही आधी सांगितलं सगळ्यांनी की जे आपल्या मनासारखं घडलं ते तर लिहितोच आपण, पण मनाविरुद्ध घडलं ते सुद्धा लिहायचं. म्हणजे आपल्या मनासारखं घडलं, आई आज आईने मला रागवलं नाही, ओरडलं नाही, छान खाऊ दिला, शाळेत सुद्धा मॅडमनी फार कौतुक केलं, हा सायकल घेतली, हे मनासारखं झालं, आपण ते लिहितो.
आज मला सायकल घेतली.
पण जे मनाविरुद्ध झालं, हा आज मला धपाटा बसला, मला ओरडलं, आवडीचा खाऊ मला नाही मिळाला, हा खेळताना असं असं घडलं, मी पाय घसरून पडलो, मला हा, मग ह्या सुद्धा गोष्टी लिहायच्या.
मला मला मॅडमनी मारलं होतं.
सगळं आपण लिहिलं पाहिजे. Very good. मग ही जी मुग्धा आहे ती कोणासारखी आहे?
आमच्या आमच्या
हा, तुमच्यासारखी आहे, तुमच्याच वयाची आहे, हो की नाही? मग ही मुग्धा काय करू लागली? हळूहळू लिहू लागली, मुग्धा लिहायला शिकू लागली.
लिहू लागली.
आणि मग ही जी मुग्धा लिहित असताना मग ती काय झालं, जेव्हा जेव्हा ती लिहायला लागली ना, मग तिला कळलं, अरे आपली आजी किती छान आहे, आपली आई किती छान आहे, आपला मित्र किती छान आहे, आपल्या मॅडम किती छान आहेत. ती सगळ्यांशी मन मोकळेपणानं बोलू लागली. पहिलं काय व्हायचं, शाळेत यायची, दप्तर घ्यायचं आणि जागेवर बसायची. आता मुग्धा सगळ्यांशी गप्पा मारू लागली, बोलू लागली. त्याच्यामुळे काय झालं, मुग्धा
मला मोकळेपणाने मनमोकळेपणाने व्यक्त करता येते.
व्यक्त करावे.
हा, मग तिला जे वाटतं, तिच्या मनातल्या ज्या भावना असतात ती मनमोकळेपणाने आईला सांगू लागली, मैत्रिणींना सांगू लागली, शाळेत शिक्षकांना सांगू लागली, घरी सगळ्यांना सांगू लागली. म्हणजे ती मन मोकळेपणानं सगळ्यांशी बोलू लागली. आणि जेव्हा आपण मन मोकळेपणानं गप्पा मारतो, मन मोकळेपणानं बोलतो ना बाळांनो, तेव्हा आपली विचार क्षमता वाढते.
वाढते.
Very good. तेव्हा आपण जास्त विचार करू लागतो आणि विचार क्षमता वाढते. हं? विचार क्षमता वाढल्यामुळे आपल्याला आपण लक्षपूर्वक ऐकायला शिकतो. आणि जसं तुम्ही आत्ता म्हटला, हे तुमच्याकडं पण आपण एक प्रसंग घेतला ना अभ्यासाचा, हे तुमच्या बाबतीत पण घडलं. म्हणजे जसं तुम्हाला पण बाबांनी मारले, तुम्हाला पण आईने मारलं, तुमचं पण आईने कौतुक केलंय, तुमचं पण टीचरनी कौतुक केलंय. म्हणजे आप हे जे आपल्या बाबतीत घडतं ना, त्याला काय म्हणायचं? अनुभव. त्याला काय म्हणायचं?
अनुभव.
आपल्या बाबतीत जे घडलेलं आहे त्यातून जे काय आपल्याला चांगलं वाईट शिकायला मिळालेलं आहे त्याला म्हणतात अनुभव.
अनुभव.
मग टीचर मला जे सांगते, अरे हे माझ्या बाबतीत पण असंच होतं, ह्याला म्हणायचं मी ऐकलं आणि माझा अनुभव यांची सांगड घाललं आणि त्यातून विचार ठरवून आपण तशी मन मोकळेपणाने गप्पा मारून कृती करणं. मग पाठ आवडला सगळ्यांना?
हो.
पाठ समजला?
हो.
आता मला विचार करून सांगायचं, पाठातून आपल्याला काय शिकायला मिळालं?
ज्ञान. ज्ञान.
नुसतं ज्ञान म्हणलं की झालं का रे? नेमकं काय शिकायला मिळालं?
मॅडम, स्वतःची चूक.
थांब, एकेकाने एकेकाने थांब.
स्वतःची चूक.
हा
स्वतःची चूक.
हा म्हणजे स्वतःची चूक असेल तर आपण कबूल केली पाहिजे. पण आपला जो पाठ होता मुग्धा लिहू लागली, ह्या पाठातून तुम्हाला काय शिकायला मिळालं?
रोज लिहायचं.
हा.